टी सी एसचा पॅटर्न कसा असेल आणि राहिलेल्या दिवसांमध्ये आपल्याला काय करावं लागेल या सर्व गोष्टींची माहिती आपण पाहणार आहोत. चला, सर्वांना क्लिअर दिसतोय व्हिडिओ? सर्वांना क्लिअर दिसतोय? बघा, मग परीक्षा कधी होईल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. महिला बालविकास विभागासाठी ज्यांनी अर्ज केला आहे याच्यामध्ये कोणती कोणती पदं होती, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे पर्यवेक्षिका अधिकारी, त्याचबरोबर संरक्षण अधिकारी, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक आणि स्वयंपाकी गट ड अशा पद्धतीचे पदं या भरतीमध्ये होते. आणि हे अर्ज ज्यांनी केलेले असेल त्यांच्यासाठी अतिशय मह-, महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा परीक्षा कधी होईल, अभ्यासक्रम नेमका काय, कारण तुम्ही बघितलं असेल जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये अभ्यासक्रम दिलेला नाही. मग काय येऊ शकतं जर अभ्यासक्रमच दिला नाही तर आपल्याला काय करावं लागेल? टी सी एसचा पॅटर्न आहे, मग टी सी एसच्या पॅटर्नमध्ये आपल्याला काय काय शिकावं लागेल, काय काय अभ्यासावं लागेल आणि राहिलेल्या दिवसामध्ये आपल्याला काय नियोजन करायचं आहे, त्याचबरोबर बुकलिस्ट तुम्हाला कुठली वापरायची आहे, पुस्तकं कुठली वापरायची आहे, त्या सर्व घटकांची माहिती या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले आपण तुमचा पहिला प्रश्न या ठिकाणी कव्हर करू की परीक्षा कधी होऊ शकते. बघा, या ठिकाणी आपण हे जर बघितलं, नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग, जो आपण टाउन प्लॅनिंग म्हणतो, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट, याची जी एक्झाम आहे याची डेट आलेली आहे. बघा, याची डेट कधीपर्यंत दिली आहे, एकतीस बारा एक एक दोन एक, म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारीच्या दोन तारखेपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. तर जानेवारीच्या दोन तारखेपर्यंत टी पी एची एक्झाम ही टी सी एसच कंडक्ट करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दोन तारखेपर्यंत तरी ही एक्झाम होणार नाही आहे. त्याचबरोबर बघा, अजून एक वेळापत्रक आलेलं आहे, ते अन्न व औषध प्रशासन म्हणजे एफ डी एचं हे वेळापत्रक आलं आहे. याची एक्झाम तीस डिसेंबर व एकतीस डिसेंबर रोजी होणार आहे. बघा, या पदांना अर्ज कमी आलेले आहेत आणि अर्ज संख्या कमी असेल तर परीक्षा लवकर होतात, त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर दोन तारखेपर्यंत दोन तारखेपर्यंत एक्झाम होणार नाहीये. त्याच्यानंतर तुमची I C D एसची एक्झाम होऊ शकते, म्हणजे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा पहिल्या आठवड्यामध्ये I C D S तुमची जी अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा आहे ही होऊ शकते. मग तुमच्या या बालविकास भरती, आता बघा बालविकासमध्ये दोन वेगवेगळे, म्हणजे अंगणवाडीसुद्धा बालविकासमध्येच येतं, परंतु तुमची पर्यवेक्षिका अधिकारी, संरक्षण अधिकारी हे जे गट क ड ची भरती आहे बालविकास, त्याची परीक्षा या I C D एसच्या नंतर होण्याचे चान्सेस आहेत. नंतर म्हणजे कधी जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होऊ शकते किंवा I C D एसची झाल्याबरोबर लगेच होऊ शकते. म्हणजे अंदाजे जर आपण तारीख पकडली तर दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला वेळ मिळेल. दहा जानेवारीच्या पुढे दहा जानेवारीच्या पुढे कधीही तुमची एक्झाम होऊ शकते. आणि तुम्हाला माहिती आहे डायरेक्ट शेड्यूल जर दिलं तर मग ऐनवेळी अभ्यास होत नाही, त्याच्यामुळे अभ्यासक्रम काय, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये आपल्याला अभ्यासक्रम दिलेला नाही आहे. मग काय करायचं आहे, कुठल्या पदाला किती प्रश्न विचारले जाणार हे सगळं डिटेलमध्ये आपल्याला अभ्यासावं लागेल, कारण इथे तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी अभ्यास देण्यात आलेला नाही आहे. तर तारीख आपण एक टार्गेट लक्षात ठेवा, दहा जानेवारी च्या पुढे तुमची एक्झाम कधीही होऊ शकते ॲट एनी मुमेंट. दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला वेळ आहे. याचाच अर्थ तुमच्याकडे निव्वळ तीस दिवस शिल्लक आहेत आणि या तीस दिवसाचं प्रॉपर प्लॅनिंग तुम्हाला करावं लागेल. आता आपण I C D एससाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार होतो की अभ्यास काय करायचा आहे. तर त्याच्यामध्ये अजून काही विद्यार्थी ॲड व्हायचे राहिलेत आणि बाकी कामं पण सुरू आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात मी अजून स्टडी टार्गेट दिलेलं नाही. ज्या विद्यार्थ्यांना या बालविकास विभागाच्या परीक्षेसाठी टार्गेटनुसार स्टडी करायचं आहे, टार्गेटनुसार डेली टार्गेटनुसार स्टडी करायचं आहे, ज्यांना माहीत नाही की सर म-, काय करावं लागतं, मी पहिल्यांदाच अर्ज केला आहे, मी याच्या अगोदर परीक्षेचा अभ्यास नाही केलेला, असे जे काही विद्यार्थी असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये येस करा की सर मी फर्स्ट टाईमच करतो, मला माहीत नाही आहे. अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, किंवा जर व्हॉट्सॲप ग्रुप अडचण, अ, येत असेल जॉईन करायला तर या व्हिडिओच्या खाली पिवळ्या पट्टीमध्ये तुम्हाला व्हॉट्सॲपचा नंबर पण दिसतोय, त्याच्यावरती बालविकास ग्रुपला ॲड करा असा मेसेज जरी केला तुम्ही तरी तुम्हाला ग्रुपला ॲड करतो आणि त्या ठिकाणी डेली टार्गेट तुमच्यासाठी राहणार आहे. डेली टार्गेट कधीपासून सुरू होणार आहे तर ते उद्या दुपारपासून सुरू होणार आहे, उद्या दुपारच्या नंतर. ओके, I C D एसचं सुद्धा होणार आहे, त्याचबरोबर महिला बालविकास परीक्षिका आणि इतर पदांचं सुद्धा होणार आहे. आता टी सी एसचं पॅटर्न कसं असेल हे पण मी तुम्हाला सांगतोय. राहिलेले तीस दिवस आहेत आपल्याकडे, तीस दिवसामध्ये आपल्याला काय काय करायचं हे पण सांगणार आहे. बघा, सर्वात पहिले आपण बघूयात याच्यासाठी आपल्याला सिलेबस काय दिलाय. बघा, परिवीक्षिका अधिकारी गट क, इथं तुम्हाला हे जे पद आहे परिवीक्षिका अधिकारी, याचं वेतन श्रेणी जर तुम्ही बघितली तर एस फोर्टीन अडोतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत याचा पगार आहे. मोठं पे स्केल या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही याच्या ठिकाणी कुठेही अर्ज केला असेल तर जीव तोडून अभ्यास करा, कारण ही पगार बघा, ही पगार तुम्हाला मिळणार आहे पोस्ट मिळवल्याच्या नंतर. त्याच्यामुळे एकही चूक आपल्या हातून होता कामा नये. तुम्ही बघितलं असेल थंबनेलमध्ये एक गोष्ट सांगितली आहे, जर पोस्ट मिळवायची असेल तर या चुका करू नका. त्या चुका कोणत्या आहेत त्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. तर सर्वांनी स्टडी टार्गेटसाठी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, ज्यांना कोणाला माझ्यासोबत अभ्यास करायचा आहे, ज्यांना डेलीचं टार्गेट पाहिजे, ज्यांना दररोज मार्गदर्शन पाहिजे, असे विद्यार्थी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. मग आता करायचं आहे काय नेमकं बघा, हे झालं पदाबद्दल. मी तुम्हाला सगळ्या पदांची माहिती इकडे दिलेली नाही कारण ही जाहिरात तुम्ही वाचलेली आहे ऑलरेडी. आता आपण डायरेक्ट सिलेबसकडे जाऊयात. संगणक आधारित कॉम्प्युटर बेस एक्झाम जी आहे याची परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने बघा. जे पहिलं पद आहे संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, याच्यासाठी दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. एकूण गुण दोनशे आणि एकशे वीस मिनिटाचा वेळ आहे. तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये बघा लघु लेखक, त्याचबरोबर लघुलेखक निम्न श्रेणी आणि स्वयंपाकी गट ड हे तीन पदं जर तुम्ही सोडले, या तीन पदांना व्यावसायिक चाचणी देण्यात आली आहे. व्यावसायिक चाचणी म्हणजे त्या विषयासंदर्भातलं नॉलेज असेल तर तुम्ही याच्यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला तांत्रिक नॉलेज आहे, तांत्रिक गोष्टी आहेत. परंतु इतर पदांसाठी जर तुम्ही अर्ज केलाय तर तुमचा पॅटर्न वेगळा राहणार आहे. ज्यांनी परिवीक्षिका गट क साठी अर्ज केलाय किंवा संरक्षण अधिकारी गट ब साठी अर्ज केलाय, त्याचबरोबर संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क साठी अर्ज केलाय, यांच्यासाठी दोनशे गुण त्या ठिकाणी राहणार आहेत आणि एकशे वीस मिनिटाचा वेळ आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास एकशे वीस मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवावे लागणार. वेळ भरपूर आहे, वेळ भरपूर दिलेला आहे. तुम्हाला सर आता दोनशे गुण म्हणलं तर पॅटर्न कसा असेल, तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ठिकाणी पॅटर्न तर दिला नाही, पण आपल्याला तो गृहीत धरावा लागेल. आता पॅटर्न कसा असतो बघा, जर तुम्ही तलाठीची एक्झाम दिली असेल तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये मराठी, त्याचबरोबर इंग्लिश, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता व अंकगणित व अंकगणित. जर तुम्ही थोडक्यात लक्षात घेतलं, दोनशे गुण या ठिकाणी सांगितले, सिलेबस डिटेलमध्ये दिलेलं नाही, पण तरीही आपण असा अशा पद्धतीने अंदाज लावू शकतो. काय, मराठीचे एकूण आपल्याला पंचवीस प्रश्न असतील, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न असतील, सामान्य ज्ञान जी केचे पंचवीस प्रश्न आणि गणित बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न. आणि याच्यासाठी प्रत्येकी पन्नास गुण आपल्याला असतील, प्रत्येकी पन्नास गुण म्हणजेच काय, एकूण टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स असतील शंभर आणि तुम्हाला मिळणारे गुण असतील दोनशे. या पद्धतीने याचा पॅटर्न राहणार आहे, या पद्धतीने याचा पॅटर्न राहणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर याच्यामध्ये काय काय अभ्यास करावा लागेल. मराठीचं तुम्हाला माहिती आहे टी सी एस पॅटर्नमध्ये काय येतं, इंग्लिशचं काय येतं. त्याच पद्धतीने बघा हे या मराठी इंग्लिशमध्ये सामान्य ज्ञान गणित बुद्धिमत्तेमध्ये कोणते टॉपिक करायचेत त्याची एक पी डी एफ मी व्हॉट्सअप ग्रुपला पाठवून देतो डेली टार्गेटमध्ये. त्याच्यात तुम्हाला कुठले टॉपिक करायचेत किंवा टी सी एस नेहमी कोणते टॉपिक विचारतं हे मी तुम्हाला त्याच्यामध्ये पाठवतो, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के फायदा होईल. आणि मग टी आणि तुम्हाला माहिती आहे दिवसातून आपले दोन तीन लेक्चर असतात यूट्यूबवरती. मराठीचं लेक्चर दररोज दुपारी अडीचला असतं, ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी आपलं इंग्लिशचं लेक्चर असतं, ते करू शकता. सामान्य ज्ञानचे पण करंट अफेअरचे लेक्चर मी कव्हर केलेले आहेत. तुम्हाला फक्त अंकगणित आणि बुद्धिमत्ता दुसरीकडून करायचं, बाकी आपल्या चॅनलवरती तुम्हाला सगळं मिळतं. त्यासाठी सर्वांनी आपलं RDL academy हे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. टेलिग्रामवरती जा आणि त्या ठिकाणी RDL academy असं सर्च करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी योग्य ती दिशा देण्याचं काम होईल आणि तुम्हाला एक्झाम संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. आता राहिला प्रश्न की सर ह्या दोनशे प्रश्नांच्या परीक्षेमध्ये कट ऑफ किती लागू शकतो, कट ऑफ किती लागू शकतो, की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की सर माझा पहिलाच प्रयत्न आहे, मी होऊ शकतो का, याच्यामध्ये मला किती गुण घ्यावे लागतील. बघा स्पर्धा वाढलेली आहे, स्पर्धा वाढली आहे, वाढत्या स्पर्धेसोबत आपल्याला बदलणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल सर माझा अभ्यास नाही मग काय करावं, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला दोनशेपैकी कमीत कमी, मी सेफ झोन सांगतोय तुम्हाला, वन सिक्स्टी प्लस जायचं आहे, हे टार्गेट असू द्या, याच्या पुढेच तुम्हाला गुण मिळावेत. ओके, कट ऑफचा विचार आपण नंतर करू. आपला एक सेफ झोन लक्षात ठेवा, safe zone one sixty plus असला पाहिजे, त्याच्या अलीकडे आपल्याला यायचं नाही. मग त्या दृष्टिकोनातून तयारी करायची. आणि डेली टार्गेटचा जो आपला व्हॉट्सअप ग्रुप असणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला या टार्गेटकडे दररोज एक एक पावलाने आपण चालणार आहोत दररोज. पण एवढं खरं आहे की तुम्ही जर दररोज छोटे छोटे टार्गेट कंप्लीट केले तर नक्कीच एवढे मार्क तुम्ही मिळवू शकता किंवा याहीपेक्षा जास्त.
कट ऑफ किती लागेल ही वेळच ठरवणार आहे, परंतु आपल्याला safe zone one sixty plus पुढे जायचं आहे. मग किती जण तयार आहेत या चॅलेंजसाठी की सर मला वन सिक्स्टी प्लस जायचं आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करायचं, येस I am ready. सांगा टेक्निकल लेक्चरचं टाईम, साक्षीजी टेक्निकलच्या लेक्चरचं टाईम तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर कळवण्यात येतो. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक आप या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. सगळ्यांना क्लिअर झालं का? मग कट ऑफबद्दल तुम्ही चिंता करत असाल, असे विद्यार्थी सर माझं फर्स्ट टाईम आहे, सर मी पहिल्याच वेळेस करतो, होईल का? शंभर टक्के होतं. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जोपर्यंत तुम्हाला एखादी गोष्ट माहीत नसते तोपर्यंत ठीक आहे, पण ज्या दिवशी तुम्हाला एखादी गोष्ट शिकायला मिळते, नवीन गोष्ट शिकायला मिळते, त्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती जेवढी जास्त काळ प्रॅक्टिस करता तेवढं तुम्हाला यश मिळतं. कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, तुमच्यापैकी बऱ्याच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित असतील. बघा, तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा स्वयंपाक करायला घेतलं होतं पहिल्यांदा स्वयंपाक करायला घेतलं होतं त्या दिवशीचा बनवलेला स्वयंपाक आणि आज तुम्ही जेव्हा वारंवार स्वयंपाक बनवताय, वारंवार वेगवेगळ्या डिशेस ट्राय करताय, आत्ताचं जे परफेक्शन आहे आणि सुरुवातीचं जे परफेक्शन आहे याच्यामध्ये एक तफावत असेल, खूप फरक असेल आणि तो फरक एकाच गोष्टीमुळे झाला, ती म्हणजे तुमची दररोज असणारी प्रॅक्टिस. कारण तुम्हाला दररोज स्वयंपाक बनवावाच लागतो. पुरुषांचा असेल, जे विद्यार्थी गाडी चालवतात आहे, बाईक चालवतात, बाईक चालवताना पहिल्या वेळेस आपण पडलेलो असतो, पण आता आपण ज्यावेळेस रेग्युलर बाईक चालवतो त्यावेळेस मात्र आपली बाईक चालवण्याची जी स्किल आहे ती एनहान्स झालेली. का बरं? कारण प्रॅक्टिस. तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवायचं असेल तर त्याचं एकच चावी आहे, यशाची एकच गुरुकिल्ली, यशाची एकच चावी, ती म्हणजे प्रॅक्टिस. मग जे विद्यार्थी प्रॅक्टिस करू शकतात किंवा सर मी प्रॅक्टिस करायला तयार आहे असं जे म्हणतात त्यांना हे अवघड नाही. मग ते परीक्षा पहिल्या वेळेस देऊ किंवा त्यांनी याच्या अगोदर हजारो परीक्षा दिली असल्या तरी फरक पडत नाही. कारण तुम्हालाही माहिती आहे, जे टॉपर असतात त्यांनी जर गाफीलपणा केला तर सशाच्या गोष्टीसारखे ते हरतात सुद्धा, आणि जे कन्सिस्टन्सीने प्रॅक्टिस करतात ते कासवासारखे जिंकतात सुद्धा. त्याच्यामुळे प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही नक्की स्टडी टार्गेटचा ग्रुप आपला जॉईन करा. लिंक व्हॉट्सअपची या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. आता तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा, तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. दोन मिनिटामध्ये तुमच्या कमेंट घेतो, तुम्हाला डिटेल माहिती सगळी सांगितली. आणि आता टी सी एसचा पॅटर्न किंवा कुठले टॉपिक करायचे आहेत, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, हे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर मी पाठवणार आहे. सिलेबस काय काय करायचं, टॉपिक कोणते करायचे ते मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो. तुमची इच्छाशक्ती असेल तर शंभर टक्के वन सिक्स्टीचं टार्गेट तुम्ही अचीव्ह करणार आणि मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच मी दिलेलं डेली टार्गेट पूर्ण करणार आहात. पर्यवेक्षिका या पदाला तांत्रिक नाही आहे, पर्यवेक्षिका या पदाला तांत्रिक नाही. बघा मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, इथे बघा तांत्रिक कोणाला कोणाला रे, लघुलेखकला तांत्रिक आहे, त्याचबरोबर लघुलेखक निम्न श्रेणीला तांत्रिक आहे आणि स्वयंपाकी गट ड या एवढ्याच पदांना तांत्रिक आहे, बाकी याला तांत्रिक नाही. ओके, बाकी तुम्ही ज्याचाही अर्ज केला असेल सगळ्या पदांची माहिती किंवा कुठले टॉपिक तुम्हाला मराठीत इंग्लिशमध्ये करायचे मी व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या शेअर करेल. बाकी तुम्हाला सांगा अजून काही विचारायचं आहे का? हां, बुकलिस्टबद्दल तुम्ही बोललाय, छान. बुकलिस्टबद्दल आपलं सांगायचं राहिलंय. बुकलिस्टबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, मराठीसाठी मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक शंभर टक्के वापरा.
बाळासाहेब शिंदे सर यांचं मराठीचं पुस्तक नेहमी वापराच. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला टॉपिकची नावं व्हॉट्सअपला सांगेल, ते टॉपिक वाचायचे आणि त्याच्यावर त्यांनी मागे पी वाय क्यू दिलेत परीक्षेत आलेले. प्रत्येक टॉपिकच्या मागे तुम्हाला प्रश्न उत्तरं दिलेत बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकात. हे सगळे प्रश्न उत्तरं तुम्हाला तोंडपाठ झाले पाहिजेत. हे एवढ्या वेळेस सोडवा की तुम्हाला एक टॉपिक जमलाच पाहिजे. बाळासाहेब शिंदे इंग्लिशमध्ये जर म्हणाल तुम्ही तर बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे, यांचंच पुस्तक वापरू शकता इंग्लिशमध्ये. इंग्लिशला आपले लेक्चर जरी केले तरी तुम्हाला मार्क येऊन जातील. इंग्लिशला जास्त काही करायची गरज नाही, आपले लेक्चर केले तरी होऊन जाईल, कारण मी सगळे महत्त्वपूर्ण टॉपिक तुमच्या या ठिकाणी इंग्लिशमध्ये कव्हर करणार आहे. ओके, त्याचबरोबर तुम्हाला सामान्य ज्ञानला काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. सामान्य ज्ञान, कारण तुम्ही बघितलं बी एम सीला पंचवीसपैकी अठरा करंट अफेअरवरती आले होते. मग इथे सुद्धा जी एसमध्ये सामान्य ज्ञानमध्ये सगळ्यात जास्त भर तुम्हाला द्यायचा आहे करंट अफेअर्सवरती. तुम्हाला सांगतो, तुमचे जर पंचवीस प्रश्न याच्यापैकी पंधरा तरी प्रश्न करंट अफेअरवरती असतील असा अंदाज आहे टी सी एसच्या आत्ताच्या पॅटर्ननुसार. त्याच्यामुळे करंट अफेअर व्यवस्थित करा. करंट अफेअर कधीपर्यंत करायचं आहे? दोन हजार तेवीस पासून ते चोवीसपर्यंतच्या महत्त्वाच्या घटना. ओके, व्यवस्थित करायचं आहे. हा, माझे इंग्लिशचे लेक्चर तुम्हाला यूट्यूबला आहेत ना, दररोज रात्री दहाला आपलं इंग्लिशचं लेक्चर असतं. दररोज रात्री दहाला इंग्लिश आणि दुपारी अडीचला मराठी, हे दोन्ही लेक्चर डेली करा. तुमची इंग्लिश मराठीची तयारी आपल्या लाईव्ह लेक्चरमधून होऊन जाईल. सामान्य ज्ञानमध्ये हे करा महत्त्वाचं. मग सर करंट अफेअर सोडता काही वाचायची गरज नाही का? आहे ना, करंट अफेअर सोडता तुम्ही टी सी एसचे जुने प्रश्न वाचा, टी सी एसने विचारलेले तुम्हाला यूट्यूबला मिळतील किंवा मग एखादं पुस्तक मिळेल T C S P Y क्यूचं, तिथून सुद्धा तुम्ही ते करू शकता. जी एसला लुसेंट केलं तरी चालेल राशीजी, परंतु लुसेंटमधलंच विचारतील असं सांगणं सांगता येत नाही, कारण शक्यता कमी आहे. पुढे बघा, तरी पण मी तुम्हाला सांगतो वेळोवेळी काय करायचं आहे. त्याचबरोबर आता शेवटचा विषय आपला गणित आणि बुद्धिमत्ता. बघा, वेट अ मिनिट, गणित व बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्ता काय करायचंय, फक्त लेक्चर करा. तुम्हाला गणिताचे जे शिक्षक आवडतात असं यूट्यूबला जाऊन तुम्ही T C S pattern reasoning किंवा तुमचं T C S pattern maths असं सर्च करा. यूट्यूबवर भरपूर लेक्चर येतात. सचिन ढवळे सर आहेत, त्याचबरोबर तुमचे अमोल सर आहेत, अजून भरपूर शिक्षक आहेत. मला आता डिटेलमध्ये सगळे सांगता येणार नाहीत, पण गणित बुद्धिमत्ताचं तुम्हाला ज्या सरांचं समजतं त्या सरांचे लेक्चर करा. कोणते करा? टी सी एस पॅटर्ननुसार असणारे. पुस्तकामध्ये वेळ घालू नका. गणित बुद्धिमत्ता तुमचं लेक्चरमधून होऊन जाईल. सचिन ढवळे सरांचे लेक्चर, अजून इतर शिक्षकसुद्धा आहेत, त्यांचे तुम्हाला ज्यांचं समजतं त्यांचं करा. ओके, मग गणित बुद्धिमत्तासुद्धा तुमचं ऑनलाईन होणार आहे. मी तुम्हाला सांगतो तुमचा मोस्ट ऑफ the अभ्यास हा ऑनलाईनच होणार आहे. फक्त मराठीला तुम्हाला बाळासाहेब शिंदेचं पुस्तक कंपल्सरी यूज करायचं आहे, त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर तुम्हाला वाचायचे आहेत. ओके, आता सगळ्यांना बुक लिस्टबद्दल पण मी सांगितलेलं आहे. गणित बुद्धिमत्ताचं हा टॉपिक मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर सांगेल. एक बघा, तुम्हाला इथं बाकी गोष्टी सांगितल्या, तर टॉपिक फक्त तुम्हाला मी व्हॉट्सअपवर सांगणार आहे. जे टॉपिक इथं विषय आहेत, टॉपिक मी तुम्हाला व्हॉट्सॲप करतो एक पी डी एफ, त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक देणार आहे, तेवढे टॉपिक तुम्ही व्यवस्थित उरकून घ्यायचे. मग तुम्हाला ही सगळी माहिती महत्त्वपूर्ण वाटली आहे का? वाटली असेल तर सगळ्यांनी सेशनला एक एक लाईक करायचं आहे. शंभर लाईक एका मिनिटात होतील का? फटाकसे लाईक करून घ्या सेशनला. आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला परत एकदा सांगतोय, एक्झामला किती वेळ शिल्लक राहिला हे आपल्या डोक्यात नेहमी असलं पाहिजे. तर दहा जूनच्या पुढे एनी टाईम तुमची एक्झाम होऊ शकते. दहा जूनपर्यंत आपल्याला वेळ आहे, म्हणजे एकूण तीस दिवसाचा वेळ आहे. आणि या तीस दिवसात काय करायचं आहे, या तीस दिवसामध्ये किती मेहनत घ्यायची आहे, किती प्रॅक्टिस करायची, हे तुमच्यावर डिपेंड आहे. आणि जे विद्यार्थी आपल्या डेली टार्गेट ग्रुपला ॲड असतील त्या विद्यार्थ्यांना डेली टार्गेट मी देणार आहे. आणि या टार्गेटमध्ये जे दररोज आपण म्हणतो ना थेंबे थेंबे तळे साचे, दररोज दररोज आपल्याला हे ज्ञानाचे अभ्यासाचे थेंब गोळा करून याचा सागर बनवायचा आहे. आणि ज्या दिवशी एक्झाम होईल वन सिक्स्टी प्लस आपला स्कोअर असला पाहिजे. तर हे लक्षात ठेवा, हे टार्गेट डोक्यात ठेवा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. दहा जून काय म्हणलं रे मी? दहा जून म्हणलं का चुकून? दहा जानेवारी लक्षात ठेवा, जून नाही आहे, दहा जानेवारी चुकून म्हटलं असेल, दहा जानेवारी, दहा जानेवारीच्या पुढे एक्झाम होऊ शकते. आणि हां, मॅथचे पण सगळे टी सी एसचे पी वाय क्यू जेवढे तुम्हाला अवेलेबल होतील तेवढे करा. बाकी या पदासाठी असणारी टेस्ट सिरीज जी आहे त्याचं पण काम चालू आहे. टेस्ट सिरीज जेव्हा रेडी होईल तेव्हा मी टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध करून देतोय तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला अजून चांगलं सोप्या पद्धतीने समजेल. टेस्ट सिरीजचं पण काम चालू आहे. एकशे साठ मी तुम्हाला सेफ झोन सांगितलं आहे. ओके, एकशे साठ जो आहे तो सेफ झोन आहे, त्याच्या आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे अजून, त्याच्या अलीकडे राहायचं नाही आहे कुणीच. ओके, चला मग सर्वांनी सेशनला लाईक करा. टार्गेट ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून दिलेली आहे, ती बघा. किंवा जर तुम्हाला काय अडचण आली तर बघा हा नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा, याच्यावर व्हॉट्सॲप करा की सर मला <clears throat> बालविकासच्या टार्गेट ग्रुपला ॲड करा, बालविकास, महिला बालविकास. ओके, त्या ठिकाणी चला वन हंड्रेडसाठी अजून चाळीस विद्यार्थी बाकी आहेत. सर्वांनी फटाकसे लाईक करून घ्यायचे सेशनला. आणि प्रत्येकाने पुन्हा एकदा तुम्हाला जे तीस दिवसाचं सांगितलं मी, तीस दिवसाचं, ओके, तीस दिवसाचं तुम्हाला शेड्यूल सांगितलेलं आहे. त्या शेड्यूलसाठी जे विद्यार्थी तयार आहेत त्यांनी I am ready असं कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ओके, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल. तुम्ही स्वतःला सांगताय की yes I am ready for this challenge, या डेली टार्गेटसाठी, या चॅलेंजसाठी मी तयार आहे. आणि बाकी तुम्हाला पर्सनली कुठल्याही गोष्टीची अडचण आली, काहीही वाटलं तरी व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला मी वेळोवेळी त्या ठिकाणी उत्तर देण्याचं काम करेल. ग्रुपमध्ये तर मी तुम्हाला सांगेलच, अजून कोणाला काही अडचण आली, तुम्हाला पुस्तकांसंदर्भात असेल, अभ्यासासंदर्भात असेल तर हा व्हॉट्सअप नंबर सेव्ह करा, याच्यामध्ये तुम्ही विचारू शकता. फक्त एवढंच आहे की रिप्लाय जर लेट आला तर थोडंसं वाईट मानून घेऊ नका, कारण भरपूर विद्यार्थी मेसेज करतात, त्याच्यामुळे रिप्लायला कधी कधी लेट होऊ शकतो. परंतु ग्रुपवरती मी सगळी माहिती पाठवणार. चला, येस I am ready म्हणून सर्वांनी सेशन लाईक करायचं. वन हंड्रेड प्लस लाईक करून टाका सर्वांनी सेशनला. आणि ज्यांनी ज्यांनी येस I am ready लिहिलंय त्यांच्यासोबत माझं जे मेंटरशिप प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला डेली टार्गेट देणार आहे, तो शंभर टक्के आपण सगळे मिळून सक्सेस करू आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी या एक्झामसाठी आपण प्रिपरेशन करू. ओके, चला मग आता पुढचं लेक्चर कधी होणार आहे? आज दुपारचं लेक्चर नसल्यामुळे पुढचं लेक्चर रात्री साडेसात वाजता होईल. सर्वांनी R D L academy हे आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, तिथे तुम्हाला पी डी एफ मिळतात आपल्या सर्व लेक्चरच्या. भेटूयात रात्रीच्या लेक्चरमध्ये. सर्वांना अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी शुभेच्छा. Till then have a good good day. Bye bye.